नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक गाईच्या दूध दराबाबत एक नवीन अपडेट आलेली आहे. पाहूया काय आहे अपडेट ते. तर गाईच्या दूध दरात घट झालेली आहे. तर दुधाचे दर पडलेले दर उन्हाळ्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना मागणी वाढल्यानंतर सुधारतील ही दूध उत्पादकांची आशा फुल ठरली आहे. उन्हाळा सुरू होऊन 1.5 महिना लोटला, मात्र दुधाचे दर वाढण्याऐवजी कमी होत आहेत. खरेदीदार दूध संघांनी 15 दिवसांपासून गाईच्या दुधाचे खरेदी दर प्रति लिटर 2 रुपयांनी कमी केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक खूप वाईट अशी बातमी आहे की गाईचे दुधाचे दर अजून 2 रुपयांनी कमी झालेले आहेत. उन्हाळ्यात दूध देण्याचे जनावरांचे प्रमाण 20% कमी झाले असताना गतवर्षीच्या तुलनेत प्रति लिटर दुधामागे 8 ते 10 रुपयांचा आर्थिक फटकाही सोसावा लागत आहे. त्यामुळे दूध उत्पादक दुहेरी संकटात सापडले आहेत. सध्या राज्यात दूध उत्पादकांना दररोज एकूण 20 ते 25 कोटी रुपयांचा आर्थिक फटका बसत आहे. राज्यात दररोज साधारणपणे 2.25 कोटी लिटरच्या जवळपास दुधाचे संकलन होते. साधारण 5 लाख शेतकरी या व्यवसायावर अवलंबून आहेत. नगर, पुणे, सोलापूर, मराठवाडा, कोल्हापूर, सांगली, सातारा, विदर्भातील काही भागात दूध व्यवसायाचे प्रमाण. राज्यात साधारण 6 वर्षापासून दूध व्यवसाय सातत्याने अडचणीत येताना दिसून येत आहे. तर सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. चारा पाणी टंचाई, पशुखाद्याचे वाढते दर आणि दूध उत्पादनात घट यामुळे उन्हाळ्यात दूध व्यवसाय जपणे जिकरीचे झाले आहे. त्यात नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक गाईच्या दूध दराबाबत एक नवीन अपडेट आलेली आहे. पाहूया काय आहे अपडेट ते. तर गाईच्या दूध दरात घट झालेली आहे. तर दुधाचे दर पडलेले दर उन्हाळ्यात दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना मागणी वाढल्यानंतर सुधारतील ही दूध उत्पादकांची आशा फुल ठरली आहे. उन्हाळा सुरू होऊन 1.5 महिना लोटला, मात्र दुधाचे दर वाढण्याऐवजी कमी होत आहेत. खरेदीदार दूध संघांनी 15 दिवसांपासून गाईच्या दुधाचे खरेदी दर प्रति लिटर 2 रुपयांनी कमी केले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक खूप वाईट अशी बातमी आहे की गाईचे दुधाचे दर अजून 2 रुपयांनी कमी झालेले आहेत. उन्हाळ्यात दूध देण्याचे जनावरांचे प्रमाण 20% कमी झाले असताना गतवर्षीच्या तुलनेत प्रति लिटर दुधामागे 8 ते 10 रुपयांचा आर्थिक फटकाही सोसावा लागत आहे. त्यामुळे दूध उत्पादक दुहेरी संकटात सापडले आहेत. सध्या राज्यात दूध उत्पादकांना दररोज एकूण 20 ते 25 कोटी रुपयांचा आर्थिक फटका बसत आहे. राज्यात दररोज साधारणपणे 2.25 कोटी लिटरच्या जवळपास दुधाचे संकलन होते. साधारण 5 लाख शेतकरी या व्यवसायावर अवलंबून आहेत. नगर, पुणे, सोलापूर, मराठवाडा, कोल्हापूर, सांगली, सातारा, विदर्भातील काही भागात दूध व्यवसायाचे प्रमाण. राज्यात साधारण 6 वर्षापासून दूध व्यवसाय सातत्याने अडचणीत येताना दिसून येत आहे.
तर सध्या दुष्काळी परिस्थिती आहे. चारा, पाणी टंचाई, पशुखाद्याचे वाढते दर आणि दूध उत्पादनात घट यामुळे उन्हाळ्यात दूध व्यवसाय जपणे जिकरीचे झाले आहे. त्यात इकडच्या 2 वर्षात अधिक नुकसान उत्पादकांना सोसावे लागले आहे. वर्षभरापूर्वी गाईच्या दुधाला 38 रुपयांपर्यंत दर होता. 2 ते 3 महिने हा दर टिकल्यानंतर दुग्धजन्य पदार्थाचे दर कमी झाल्याचे सांगत दूध खरेदीदार संघांनी दुधाचे दर कमी करायला सुरुवात केली. टप्प्याटप्प्याने दर कमी करत 7 ते 8 महिन्यात दर थेट 28 रुपयांवर आणले. ओरड झाल्यावर प्रति लिटर 5 रुपयांचे अनुदान देण्याचे जाहीर केले. 10 जानेवारी ते 10 मार्च असे 2 महिने ही योजना राबवली. त्यातही 3.5 व 8.5 ला 27 रुपये दर मिळाला तर अनुदान मिळेल अशी अट घातली. त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले आहेत. त्यात योजनेला मुदतवाढ मिळाली नसल्याने योजना गुंडाळण्यात जमा झाली आहे. सध्या घसरत्या दरामुळे ऐन उन्हाळ्यात फायदा होण्याऐवजी राज्यातील दूध उत्पादकांना दररोज 20 ते 25 कोटींचा तोटा सहन करावा लागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात दुष्काळाची गंभीर परिस्थिती आहे. पिण्याच्या पाण्यासह चाऱ्याचा प्रश्न गंभीर होत आहे. चाऱ्यासाठी वापरत असलेल्या ऊसासह ओल्या मक्याच्या दरात गेल्या 2 महिन्यात प्रति टनाला 600 ते 700 रुपयांनी वाढ झालेली आहे. कडबा प्रति शेकडा 500 रुपयांनी वाढला आहे. एकेकाळी फेकून दिला जाणारा गव्हाचा भुसा आता 8,000 रुपये टनांनी विकला जात आहे. सध्या दूध उत्पादन सरासरी 20% घटले आहे. अशा स्थितीत दुधाचे दरही कमी झाले आहेत. त्यामुळे दुष्काळाशी सामना करणारे उत्पादक कमी दरामुळे मात्र जेरीस आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी ही खूप अशी वाईट बातमी आहे. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.